सोलापूरच्या उत्तर विधानसभा मतदारसंघात राजकीय समीकरणे एका रात्रीत पुन्हा एकदा बदलली आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी भाजपचे ज्येष्ठ आमदार विजयकुमार देशमुख यांना आणखी एक धक्का दिला आहे. त्यांनी शरद पवार गटाचे नेते स्वर्गीय mahesh kothe यांचे चिरंजीव prathamesh kothe यांच्यासह 6 माजी नगरसेवकांचा मंगळवारी रात्री उशिरा भाजप प्रवेश घडवून आणण्यात आला. जुने विडी घरकुल परिसरातील सर्व माजी नगरसेवक आता भाजपमध्ये दाखल झाले असून हे सर्व देशमुख यांच्या उत्तर विधानसभा मतदारसंघातील आहेत. विशेष म्हणजे या नगरसेवकांनी 2017च्या महापालिका निवडणुकीत आणि विधानसभा लढतीत देशमुख यांच्या विरोधात प्रचार केला होता. त्यामुळे या प्रवेशामुळे देशमुख यांच्या विरोधकांची संख्या वाढली असून आगामी निवडणुकीत भाजपमधील अंतर्गत स्पर्धा अधिकच तीव्र होण्याची चिन्हे आहेत. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, विनायक कोंड्याल, शशिकांत केंची, कुमुद अंकारम, मीरा गुर्रम तसेच अक्षय वाकसे, युवराज सरवदे, परशुराम भिसे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या सर्वांनी 2017च्या निवडणुकीत mahesh kothe यांच्या नेतृत्वाखाली देशमुख समर्थकांचा पराभव केला होता.